पहिलं दाखवलं ते.
काय त्याच्या
हे फरसाण आहे, पोहे 1 किलो, तांदूळ आहे 5 किलो,
26 वस्तू आहेत.
तूर डाळ आहे, चणा डाळ,
तू उलटे दाखवतोय, तूर डाळ ती आहे. अरे ते शेतकरी आहे, मी इथं बसलोय.
हे गरा रवा आहे, ही हळद आणि मीठ आणि आटा आहे 5 किलो.
तिकडे ठेव. हा
हे पावडर आपले चटणी पावडर, ही साखर,
हा
हे निरमा पावडर,
कुठे आहे ती?
हे आंघोळीचे साबण,
आहे ना, आहे ना, कुठे
हे कपड्याचे साबण,
बघून घे.
तिथे समोर आहे.
तेल 1 किलो,
कपड्याचं साबण पण दिलंय ना, आणि अंगाचं.
कपड्याचे साबण दिले, अंगाचे साबण पण,
हा,
हे दंत मंजन आहे,
दंत म्हणजे दात घासायला.
हे आपले सतरंजी आहे, हे टावेल आणि हे ब्लँकेट आहे.
हे बाजीराव, ती साडी, साडी लाडक्या बहिणींची साडी.
आणि साडी, लाडक्या बहिणींसाठी साडी पण आहे.
ही हे बघा
हा कागद.
बाजीराव, मी यादी वाचतो.
हा
जी वस्तू जी किट जाणार आहे ती किटच आता या ठिकाणी उघडी करून दाखवली आहे.
हा.
त्याच्यामध्ये तांदूळ 5 किलो आहेत, गहू पीठ 5 किलो आहे, तेल 1 लिटर आहे, तूर डाळ 1 किलो आहे, चणा डाळ 1 किलो आहे, साखर 1 किलो आहे, पोहे 1 किलो आहेत, बेसन 1 किलो आहे, रवा 1 किलो आहे, मसाला 500 ग्रॅम आहे, मिरची पावडर 500 ग्रॅम आहे, हळद 500 ग्रॅम आहे, चहा पावडर 500 ग्रॅम आहे, मीठ 1 किलो आहे. त्यानंतर ज्या घरगुती आणखी वस्तू लागतात त्यामध्ये ब्लँकेट 1 नग आहे, टॉवेल 1 नग आहे, लाडक्या बहिणीसाठी साडी 1 नग आहे, सतरंजी 1 नग आहे, निरमाची पावडर 1 नग आहे, दंतमंजन आहे, कपडे धुण्याचे साबण 2 नग आहेत, आंघोळीचे साबण 2 नग आहेत, बिस्किटाचे पुडे आहेत, फरसांची पाकिटं आहेत. तर विद्यार्थ्यांसाठी सुद्धा 1 डझन वरच्या वर वह्या आहेत, त्यांना लागणारी कंपास पेटी आहे. अशी 26 वस्तूंची यादी या किटमध्ये आहे. ही या ठिकाणी आपण वाचून दाखवलेली आहे.